चक्रधर स्वामी महाराज की जय. चक्रधर स्वामी की जय. श्री महाराज की जय.
सर्वच आचार्यांच्या उपस्थितीमध्ये आपण खऱ्या अर्थाने आपण जास्त आरडाओरडा न करता साधनदात्याला आठवूया. बाबा गंधाक्षता विडा समर्पित करत आहेत.
स्वामी की जय.
तुम्ही म्हणत असता मीच सुमन झालो देवा तुझ्या पूजनाला. दीक्षा मात्र एकच आहे. दररोज सांगता मीच सुमन झालो देवा, दररोज मी सुमन होतो. पण लाल पिवळे काळे बदलतील ना आणि खऱ्या अर्थाने देवाचे होतील त्यावेळेला खऱ्या अर्थाने चांगलं. श्री दत्ता
महाराज की जय.
बाबांचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. बाबांना आपण सर्वजण विनंती करूया की बाबा कुलाचार्य श्री मोठे बाबाजी ध्वजगीत गातील पूजनीय राजूदादा आंबेकर, श्री क्षेत्र जाळीचा देव. श्री दत्तात्रय
महाराज की जय.
आमचा भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा, सनातन काळापासून खडा, सनातन काळापासून खडा, आमचा भारत भूवर झेंडा. शुभ्र हा रंग हिंसा परी, शुभ्र हा रंग हिंसा परी, चक्र सुदर्शन हे त्यावरी, चक्र सुदर्शन हे त्यावरी, दाखवे ज्ञान खुणेचा धडा, दाखवे ज्ञान खुणेचा धडा, आमचा भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा. हिमांचल सेतूच्या अंतरे, हिमांचल सेतूच्या अंतरे, फडकतो डौलाने बहुपरी, फडकतो डौलाने बहुपरी, ऐका इतिहासाचा चौघडा, ऐका इतिहासाचा चौघडा, आमचा भारत भूवर झेंडा.
या ठिकाणी जो संपूर्ण सोहळा संपन्न होईल, बसण्याची जागा तथा ज्ञानश्रवणाची जागा खुली करून देण्यासाठी या ठिकाणी परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य चिचोंडीकर बाबा यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होते आहे सभा मंडप. श्री दत्तात्रेय
महाराज की
श्री गोपाल कृष्ण. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय.